आला का तुम्हाला पण हप्ता? हो, 3000 रुपये हप्ता आता येणार आहे. कधी येणार आहे हा तुमचा महत्त्वाचा प्रश्न असेल, तर याचं उत्तर पण समजून घ्या. कोणत्याही क्षणी सांगताच येत नाही आता कोणत्याही क्षणी हप्ता जमेल, कारण वेळ झालेली आहे, प्रतीक्षा संपलेली आहे. अखेरकार 3000 रुपयेचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी जमा होईल? हो, लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी हप्ता जमा होईल? वेळ झालेला आहे आता. जेवढ्या पण पात्र बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 100% हप्ता जमा होईल. ओके, तर ही मोठी खुशखबर होती, आनंदाची बातमी होती राज्यातील बहिणींसाठी. चला एक काम करा, व्हिडिओला लाईक करा, तुम्ही या व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच सांगतो पुढील व्हिडिओमध्ये.